राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आज बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि तानापोळ्याच्या पण ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो आपल्या फार्मवर. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपला फार्म. आपला फार्म असं म्हणजे दोन तीन बांध्या आड असं आहे आणि तुम्ही बघू शकता हा जो रोड आहे हा जात आहे ब्रह्मपुरी, आमचा तो तालुका आहे आणि इथून चालला आहे हा आमच्या गावाकडे रस्ता, हा म्हणजे अरेर नवरगावला आणि हा आमच्या फार्मचा लोकेशन. तर तुम्ही बघू शकता या रस्त्यापासून ही एकच बांधी आणि त्या बांधीमध्ये पोल्ट्री फार्मचं आपलं काम चालू आहे. काम चालू आहे म्हणजे पोल्ट्री फार्म तयार झालेला आहे. तिथं आपला कोंबड्या वगैरे आल्या आहेत. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, बंदरांचा त्रास नको म्हणून तो एक झाड आणि हा एक झाड, आम्ही दोनच झाडं असे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जरी यायचं काम पडलं आपल्या फार्मवर तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक ॲड्रेस दिला आहे, तो ॲड्रेस बघून तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला एक इथला लँडमार्क म्हणजे तो दिसते ना झाड, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. हा जो झाड दिसते हा मोठं झाड आणि तिथून बघितल्या तर ह्या इकडे एक खांबा आहे, तीन खांब आहेत आणि त्याच्या पलीकडे ते आंब्याचे झाडं दिसत आहेत आणि तिकडे एक नांदगावची एक स्मशानभूमी आहे. तर मित्रांनो, हा आहे आमचा ॲड्रेस. तर आता तर सध्या आपल्याजवळ माल विकण्यासाठी नाही आहे, पण भविष्यात जरी आलं तर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. आणि तिसरा म्हणजे लँडमार्क म्हणजे हा बघू शकता, इथून हे एक पडीक जागा आहे, तो आपला लोकेशन. तर मित्रांनो, तुम्हाला जरी काही काम पडलं तर तुम्हाला आमचा नंबर हवं असेल तर तुम्ही आमच्या नंबरसाठी वेट करा, कारण की आपले 300 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबरोबरच आम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही आपला नंबर देऊ. आम्ही टार्गेट टाकला होता 500 सबस्क्रायबर म्हणून, पण आपण आता विचार केला की बाबा बहुतसे लोक विचारून राहिले आहेत की तुम्ही आपला नंबर द्या, नंबर द्या म्हणून, म्हणून आम्ही 300 सबस्क्रायबरचाच टार्गेट देत आहोत. तर मित्रांनो, आपले 300 सबस्क्रायबर आले बरोबर 90 सबस्क्रायबर कमी आहेत, तर तुम्ही ते 90 सबस्क्रायबर कंप्लीट करा अशीच मनापासून विनंती आहे. आणि कंप्लीट होताच तुम्हाला आपला नंबर देऊ. तर मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.